जोवर त्या युवतीच्या घराच्या दिशेने सरकू लागले बघता बघता घरावर झडका पडू लागल्या आपली युवती हो बावरली शाहली घाबरली खिडकीतला बघितलं कुठल्या दिसलेला आजाराने मुंबईच्या रस्त्यावर रात्री बारा साडेबारा दे

काय हवाय म्हणाली काही गुंड माझ्या गावात एका रात्री स्वतःचा अथरुण पांघरून दिला सांगितलं शांत झोपीचा इथं तुला कुठली भीती नाही मी स्वतः दाराशी राखण करत राहतो रात्रभर ते गुंडा परत येणार नाही तुला त्रास देणार नाही ती युवती झोपी गेली हा दाराशी राखण करत बसला ते गुंड परत येणार नाही त्या युवतीला ना त्रास देणार नाही पण मला करता करता डोक्यात विचार आला बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची मुलगी मुसलमान की ही मी एका हिंदूच्या घरातील

खराब खराब शिवाजी का फोटो है क्या खराब कुना चाहिए अबरोला धोखा गेरा साढ़े तीन ही माजा राजा प्रतल जनमानसान मध्येची प्रतिमा आहे ती ही प्रतिमा आहे